या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
नाशिक लोकसभा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे नाशिकमधून विजयी झाले. त्यांचा विजयीचा गुलाल उधळून कार्यकर्त्यांनी उत्साह साजरा केला. नाशिकच्या शिवसेना कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी ढोलताशे लावून फुगडी खेळून विजयाचा आनंद लुटला. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी स्टार लक्ष मराठी संवाद साधला. हा विजय माझा नाही, माझे सर्व कार्यकर्ते ज्यांनी गेल्या 2 महिन्यांपासून मेहनत घेतली, हा विजय त्यांचा आहे. मला निवडून आणण्यासाठी सर्व धर्माच्या लोकांनी मेहनत घेतली. हा विजय माझा नसून हा विजय सर्वांचा आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद, नाशिक.
आणि अतिउत्साह कार्यक्रममध्ये सगळे कार्यकर्ते दिसत आहे. बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते, नाशिकचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे आता बारावे फेरी कमीत कमी 2 लाख मतांनी निवडून आलेली. आता कमीत कमी अजून 18 ते 20 फेऱ्या बाकी आहे. आता निकाल काय लागतोय ते पुढे, पण आता उत्साह पूर्ण कार्यकर्त्यांचा इथं भरभरून दिसतोय आणि आपले पूर्ण सिन्नर आणि निफाड साईडचे लोक इथे उभे आहे. काय म्हणतात विचारूया.
भाऊ म्हणजे एकदम देव माणूस आहे. त्यांना आम्ही एकदम याच्यामध्ये
मी स्वतः कंपनीला 8 दिवस सुट्टी घेऊन राजाभाऊ प्रचार केलेला आहे.
आम्ही घरचे डबे नाही, आम्ही भाऊंच्या गावचे, आम्ही भाऊंचे. येऊन येऊन येणार कोण?
काय नाही, राजाभाऊ गोरगरिबांचे मित्र परिवार आणि त्यांच्या पाठीमागं गोरगरिबांचं लय आहे. आणि
मला कुठे नोटीस आहे, शूटिंग चालू आहे त्याची.
अति उत्साह कार्यकर्त्यांचा आहे आणि या ठिकाणी गुलाल पण उधळण्यात आले. हो.
हमारा नेता कैसा हो?
साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एकच राजे, एकच राजे.
पासून तर 12व्या 13व्या फेरीपर्यंत आपण आघाडीवर आहात, कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे, काय सांगणार?
हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचा विजय असल्यामुळे सर्वांनीच खूप जीवापाड मेहनत घेतली आणि त्याचा हा परिणाम आहे, त्यामुळेच जल्लोष जास्त.
काय एकंदरीत काय आपल्या समोर आता विकासाचे मुद्दे राहणार आहे?
आज त्या बोलण्यात अर्थ नाही, सर्वांना आभार मानायचे आणि सर्वांचा जल्लोषात सहभागी व्हायचं. हे आजच्या दिवसापुरतं आहे. याच्यानंतर एक रोडमॅप तयार करू आणि मग त्यानंतर.
1.75 लाख आता झालेले, अजून 20 फेऱ्या बाकी आहे, पण 20 फेरीत अजून उलट फेर होऊ शकतो.
नाही होऊ शकत,
100% विजय होणार आहे. आमचा आत्मविश्वास आम्हाला सांगतोय, आमच्या शेतकऱ्यांचा आत्मविश्वास
साहेबांचा गुलाल उधळलेला आहे.
आमच्या शेतकऱ्यांचा आत्मविश्वास आम्हाला सांगतोय. भगरे साहेब, शरद पवारांचा विजय.
जय शिवाजी, जय भवानी, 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 जय शिवाजी.
उघडी.
नाही, गेली 1.5 महिना 2 महिन्यापासून सर्वच शिवसैनिकांनी कष्ट घेतले, इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले आणि मला असं वाटतं या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने देशामध्ये परिवर्तन होत आहे त्या परिवर्तनाचे साक्षीदार नाशिकच्या या सगळ्या लोकसभेमध्ये राजाभाऊच्या रूपाने आपल्या समोर येत आहेत. खूप कष्ट मुलांनी घेतले, शिवसैनिकांनी घेतले, सर्वच समाजांनी, म्हणजे राजाभाऊंनी या लोकसभेच्या मतदारसंघातील जिल्ह्यातील जातीवाद मोडून काढला, अशा ठिकाणी या पद्धतीने राजाभाऊ निवडून आलेले आणि तिथं सर्व श्रेय सर्व समाजाला या ठिकाणी आम्ही निश्चितपणे देतो.